नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नारळाच्या फांदीपासून एक बनवलेला सुंदरसा क्राफ्ट दाखवणार आहे. आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मित्रांनो, हे आमचं नारळाचं झाड आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. ह्या झाडाच्या आम्ही खालच्या फांद्या तोडल्या सकाळी, ह्या फांद्या तोडल्या आणि हे जे फांद्या होत्या यापासून सुंदर असा झाडू तयार केला. ह्या वेस्टपासून आम्ही कसं छानसं ते काड्या वेगळ्या करत आहे आणि पाला वेगळा करत आहे, त्यापासून छानसं एक आता झाडू आम्ही बनवणार आहे. बघा, हे बघू शकता तुम्ही, आज मी जोडून ठेवलेले आहे अर्ध्या आणि आणखी जोडून याचा एक मस्त आम्ही झाडू बनवणार आहे. हे बघा, हे काड्या बघा तुम्ही, हे काड्या काढलेल्या आहे अशा खूप सारे. हे पहा, ह्या काड्या जोडून एकत्र करून आम्ही छानशी मूठ यापासून बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण अवश्य बघा. हे असं जर राहिलं तरी मूठ सुटून जाईल, त्यामुळे चांगल्या दोरीने याला बांधून घेऊ आपण. येऊ राहिलं? याला आपण आपटून सर्व सारखं करून घेऊ. याला घट्ट करण्यासाठी याच्यामध्ये आपण एक छोटीशी फुटी ठोकू, म्हणजे मूठ निसटणार नाही. बस थांब, आणि निसटणार नाही त्यातून. तर मित्रांनो, हे बघा, छान पद्धतीने झाडू याचा तयार झालेला आहे आणि त्याने व्यवस्थित झाडल्या पण जात आहे. आता याच्या उरलेल्या फांद्यांपासून अजून एक सुंदरसा क्राफ्ट मी बनवला आहे. याचे टिपरं बनवले आहे मी आणि हे टिपरं झोक्यावर ठेवून छान प्रकारे झोके घेता येतात. हे पुढे व्हिडिओमध्ये बघा, आमची आजी बघा कशी छान झोके घेत आहे.